खरंच टेन्शनमध्ये आहे. सकाळपासून बोकडं बघत फिरतोय, बोकडं काय आपल्याला भेटलं नाही आणि माझं तर डोकं भरपूर दुखायला लागले. पण आता घरी गेल्यावर अजून तुमची कविता म्हणणार आज दिवस तुम्ही घालवला पण बोकडाचं नियोजन लावलं नाही. टेन्शन तर भरपूर आलंय, पण आता करू काय मला काही समजत नाही. तर मी आता काय करणार आहे, घरी जाणार आहे आणि गेल्यावर तुमच्या कविताला पेलेली जी ॲक्शन करणार आहे. तुमची कविता आता काय बोलते, तावण माझ्या अंगावर किती येते का रडते, काय करते ती गेल्यावरच बघूया आपण.
चालू आहे काय कराय, तुमच्या पोटा पाण्याला करावं लागतं. या अंधार म्हणा ऊन म्हणून उजेड म्हणून चालतंय का आम्हाला? धुरा
मला अंधारानं उजेडानं काय करायचं,
काय करायचं तेव्हा? आम्हाला एक बाटली आणून द्या आपली प्यायला.
संत्राची पाहिजे का कशाची?
नका नका आम्हाला ती एवढी एवढीच मिळते, एवढीच आणून द्या, म्हणजे आम्ही टेन्शन मुक्त होतो.
बर, तू अजून मला टेन्शन देऊ नको, नाहीतर मग काय खरं नाही.
होय होय, काय नाही खरं, काय खरं असायचं तेव्हा? हाय ही थोडा खरं आहे वी. आ हाय ही थोडं खरं आहे या.
हे कांदा बटाटा करायला चालू आहे काय?
काय तर लेकरासनी माझ्या करून घालते की. तुमच्या नादी लागून चालतंय का मला?
माझ्यातून नादी लागू नको.
कोण लागायला लागले तुमच्या नादी?
हा
सांगा, कोण लागायला लागले? तुम्ही आता लय आलाय ह्याच्यात का नाही?
तुला मी आडवं काय बोललोय?
नाही नाही, आडवं कुठं काय मला बोलताय तुम्ही?
मग तो काय लागली
डोक्याला माझ्या ताप न गहू
माझ्या डोक्याला ताप देते. बघ ते तुझं कांदा कर आपलं.
करपू द्या. तिथं माझं माझं डोकं चाललं नाही. अंधार हाय काय, कशी करते कशी नाही ते राहिलं. ह्यांचंच बघायचं आहे सारखं काय ना काय. टोकुरीला टेन्शन, ती झालं ती झालं, असंच झालं आणि तसंच झालं. कुठवर ह्यांचं ऐकत बसायचं. काय दिसना एक तर इथं.
मी दाखवतो की तुला, बघ कांदा कडे सकट कर आपलं बघ.
करपलं ना
माझ्याकडे एवढं रागानं बघू नको.
नाही.
हं.
तुमच्याकडे रागानं कशाला बघू मी? तुम्ही काय गुन्हा केलाय तुमच्याकडे रागानं बघाय सांगा की मला. तुम्ही काय चूक केली ह्या तुमच्याकडे रागानं?
केली आज एक चूक.
हा होय होय, लय मोठी चूक केली.
हं. मग तू सांगितलं होतं मला दारू प्यायची नाही.
काय यालाच नाही, तुम्ही चेष्टा करताय माझी.
अं?
हा मी ओळखते व तुमचं, तुम्ही उगाच नाटक करताय. हा पास करा.
एक्सपर्ट आहे की ग मग.
हा
तर मित्रांनो म्हणलं होतं आज जरा सकाळपासून बाहेर आहे. बाहेर म्हणून तर सकाळी तुम्हाला मी सांगितलं होतं की व्हिडिओमध्ये बोकड काय भेटलं नाही, त्यामुळे आज सकाळपासून बोकडा या राड्यात आहे. अक्षरशः डोकं फुटा एवढं टेन्शन आलंय, पण सांगू कोणाला म्हणून म्हणलं चला आज घरी जाऊन आपली मस्तपैकी कविता ताई जरा मज्जा करूया, तेवढंच हसलं म्हणजे टेन्शन फ्री जाईल.
मजा करूया.
पण तुमची कविता ताई माझ्या पुढली निघाली हो.
कारण की एकदा वचन दिलेलं माणूस मोडत नाही हो.
त्याच्या आधारावरच ती बोलली हो, पण तिला काय माहिती आहे वचन मोडायचं म्हणल्यावर माणूस पिणारा माणूस तर एका सेकंदात वचन मोडू शकतो ती.
काय नसतं नसतं मोडत. तुम्ही वचन दिलंय कशाला तसं करताय?
तर तिचा माझ्यावर हाही विश्वास किंवा भरोसा बघून खरंच मला पण भारी वाटलं बरं का. आणि आज संध्याकाळचा बेत चालू आहे, पण घरात लाईट आहे. बाहेरची आपली मरकुरी बी काल काय झाले काहीतरी वाजलं होतं ना, हां, त्यामुळं मरकुरी बी जळली का बंद पडली काही कळना.
फटाकडे वाजले तिथं, फटाकडे.
घरी आहे आज नसल्यामुळे तिच्याकडे बी लक्ष दिलं नाही. आणि दादू आबत तू बल लावायला, ती बल बी कुठं आहे कुठं घेतलाय त्यानं कोणाच ठेव, पण काय लाईट काय लाग नाही. तर अंधारात चालू आहे बा लेकरांकरता स्वयंपाक. लेकरं शाळेत आल्यापासून भोक्याच लेते आणि दादूचा आहे उपास.
त्याचा हाय गुरुवार, दादूचा हाय गुरुवार,
तर इथं आपलं मस्तपैकी बटाटू घेतलं शिजवून, काय पाहिजे साली काढले त्या, बाकीच्या तशाच ठेवले त्या.
गुरुवार आहे त्याचा आज.
असं का ग?
काय कळना, दिसत नाही हो माझ्या, कुठं राहिले
ती काय अलीकडे तशीच
डोळं काय माझं गेलं का काय, मला एवढ्या लवकर दिसना.
नाही, तो अंधारात स्वयंपाक करायला लागली त्यामुळे दिसेना. आता एखादं भले ती मोटर राहिलेलं असेल ती वेगळी गोष्ट, पण थोड्याफार निघाय पाहिजे त्या साली.
निघल्या त्या खावा गपचूप.
दादू काय करायला लागलाय बाळा?
बघा राम करते कस तर अंधारात तुला काय एवढी माया यायला लागली या?
राहू दे.
बाप काय करत नाही पण तुला लई याड आहे.
तर अजून बापाला दारा काढायच्या येते का काढल्या?
वय सकाळ धरणं फिरताय करती एक एक माहित नाही का सकाळ धरणं अजून पण तीच अपेक्षा आहे.
अगं पण मी काय माझ्या हौस करता फिरत नाही ग. एवढं कसं काय तुला कळत नाही सांग बर. कुशाल म्हणते सकाळपासून फिरताय,
मग आहेच किती आता तुमच्या माग राडा म्हणून सगळं करते, अजून पण धारा काढून यायची अपेक्षा आहे. स्वयंपाक कवा करू त्या लेकराचा गुरुवार आहे, त्याला भूक आज लई ती आल्यापासून म्हणतोय मम्मी भूक लागली मला. आज म्हशीनं पण लय मोठा टोंगाळा केला, सगळी दुधाची बादली पालती केली.
काय झालं?
काय सांगायचं काय नाही तुम्हाला. मगाशी ते म्हणला गुरांच्या रामदी धारा पहिलं तू स्वयंपाक कर. त्याला तरी म्हणलं लाईट नाही यार, अंधारचं कसं करू, इथं जरा दाखवा मला.
तर हे आपलं तिखट बटाटा चालू आहे बरं का. म्हणजे भाजी मस्तच होती.
बघ
आमच्या बायमाला तर मी म्हणलं एक दिवशी बटाटू मस्त बाकी जरा हिरव्या ठेशातलं बनव. लई दिवस झालं खाऊन. आयुष्यात पहिल्यांदा मी खाल्लं असलं तर आमच्या आईनं बनवलं होतं, म्हणजे काकीनं. मक्काची भाकर आणि हिरव्या ठेशाची बटाट्याची आमटी ज्या चव लागली होती म्हणता.
चव देतात, चव चवीच काय केल्यावर चांगलं. आता तुम्ही म्हणता हे चुक आहे, त्यात नाही बरं का.
नाही नाही सुक्कं नाही, आपल्याला पातळ बनवायचं आहे, कारण भाकरीत सुकं चालतच नाही.
आणि दादूला माझ्या लागती भाजी भरपूर भरपूर, म्हणजे पातळ असो किंवा घट असो त्याला भाजी
पातळ. अरे बाप्या राहू दे रे.
भरपूर.
बापू आता उजेड दाखवायला लागले बघून तेव्हा ते बलाचे काय होल्डरची वायर आणि ती जोडायला लागली.
काय ह्या दाद्याला राहून दे दाद्या, अरे काय त्याच्या वाचून नडलंय तुझं एवढं? हा?
आज खरं या अंधारानं अंधारात स्वयंपाक चालू आहे, हे बघून बघा जुन्या लोकांची आठवण झाली का नाही?
अहो आमच्या काय म्हणते ते नाही तसं माझं तर मग काय सांगायचं बहिणीन तुम्हाला, पहिले चिमणं होतं, टेंब होतं, टेंब टेंब लाल चिमण्या, टेंब टेंब म्हणजे मोठ्या उजेडाचं, आणि चिमणी म्हणजे आपली दिव्यावानी वात असायची चिमणीची, कमी जास्त करायला यायचं.
चिमणं होतं का चिमण्या होत्या?
त्याच्यावर आमची आई स्वयंपाक करायची. गावाकडे लाईटी गेल्या की तेव्हा ते ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा सांगलीतनं खेडेगावात आलो त्यावेळेस काय कळत नव्हतं, पण त्यावेळेस मात्र आमच्या आई वडिलांनी आम्हाला लय सावरलं, लय समजून सांगितलं. वाईट दिवस आल्यावर काय असतं, चांगला दिवस आल्यावर काय असतं. मस्त तेव्हा चांगलंच दिवस होतं, वाईट नव्हतं. पण कसं असतं, शे सिटीतलं वेगळंच असतं आणि खेड्यापाड्यातलं, सिटीतली का लाईट जात नाही, खेड्यापाड्यात लाईट राहत नव्हती तेव्हा. इथं आल्यावर मी म्हणायची अगं आई हे असं कसं, आई म्हणायची गावाकडं असंच असतं. तेव्हा आमची आजी, आईची आई, ती एक माऊलीनं बरं का लय आम्हाला लय सांभाळलं आजीनं आमच्या, लय जीव लावला, जीवा पाड जीव लावला. अहो ती रामफळाची झाडं, नारळाची झाडं, सीताफळीची झाडं, पेरूची झाडं, द्राक्षाची झाड म्हणजे बाग. आजीनं कधी आम्हाला, आम्ही आजी म्हणतच नव्हतो, सगळी बारकी मोठी बाय म्हणायचो. आज ह्या अंधारावरनं आज मला माझ्या बायचं ध्यान झालं. खरंच ह्यांना तर लय चांगलं बोलायचं, बोलत होते का नाही तुम्हाला तर?
काय म्हणाय यो, गेले तर ते दिवस राहिले ते आठवणी. खरंच जुना काळ काय राहिला नाही.
अहो माझ्या
त्यावेळेस लो म्हणजे आमच्या आईला किंवा आजीला आजोबाला आण खाय भेटलं नाही.
नाही ते पहिलं लय आमची आजी सांगायची, आईची आई पहिलं नळ फोडाय जात होती, नळ फोडाय जायची गुडघ आणि आपलं पायाचं जे गोठ आहे का नाही, लय करून जी नळाला माणसं नळ फोडायची जात होती. पहिलं काय जेसीबी नव्हतं किती.
नळ खोदायला हिचं फोडणं येतं ऐकू तुम्हाला, पण ती खोदायला नळाच्या कामाला पहिली मजुरी भेटायची ब्रासवर दहा पैसे, आठाने वीस पैसे.
हा हा मग ती काय पहिलं ती पहिलं फोडायचं म्हणायची आमची आजी सांगायची, बाय म्हणायची आमच्यासारखी कामं पूर्ण तुम्ही काय करायचं आहे, आम्ही आमच्या जवानीत नळ फोडले ती या, म्हणजे जे आता नळाने पाणी जे येतंय का नाही ती नळ फोडायला जायची.
हम्म.
आणि गाडीन घोड्या कुठलं आपल्यासारखी सायकल आणि हे असलं कुठलं, बैलगाड्या असायची आणि त्या बैलगाडीत जेवढ्या बाया बसतेल्या तेवढ्या जायचं, त्याला पण दहा पैसे वीस पैसे असं द्यावं लागायचं. मग काय करायच्या, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटर असं सहा सहा सात सात किलोमीटर चालत जायचं. मग चालत जायचं म्हणल्यावर निम्या रातचं उठावं लागायचं, भाकरी कालवण. आणि तवा लेकरं एका एका बायला सात सात आणि आठ आठ लेकरं असायची. आमच्याच आजीला, आईच्या आईला पाच पोरं आणि तीन पोरी आहेत. मग आता चालू आहे ती, हाय ती का नाही ती?
तर आहेत मित्रांनो, आलंय कालवणाला उकळी, तर घ्या भाकरी करून, लय अंधारचं उगं अपदत बसू नका.
बसू नका.